सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की आता सर्व शेतकऱ्यांना ओला दुष्काळ नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. शेतकरी बांधवांनो, अवकाळी पावसामुळे आपल्या शेतमालाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं असेल, हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेलेला असेल तर आताच ही कागदपत्रे आपल्या जवळच्या तलाठी कार्यालयामध्ये किंवा संबंधित अधिकाऱ्यांकडे जमा करा आणि दुष्काळ निधी मिळवण्यासाठी पात्र व्हा. आवश्यक कागदपत्रे: पंचनामाचा form, Aadhaar card xerox, bank passbook आणि शेतातील जिओ टॅग असलेला फोटो आवश्यक आहे. नुकसान भरपाई मिळवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे, सामायिक क्षेत्र असेल तर संमतीपत्र जोडा. नुकसान भरपाईसाठी शेतकरी ओळखपत्र अत्यंत आवश्यक आहे. सोबतच ई पीक पाहणी देखील केलेली असली पाहिजे. जिओ टॅग फोटो काढण्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये Notcam हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी किंवा शासनाच्या योजनेच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.